लई गोड. ही भाकरी म्याच केली या का दुसऱ्या कोणी केली या?
<laughs> आहा, खरोखरच माझ भाग्य थोर म्हणून तू मला अशी बायको दिलीस पांडुरंगा.
पांड्या त्यो बरा देतो या मला, माझ्या बान दिले तुम्हासनी. त्यो मस्त हरकल मला आपली लेक म्हणाया. नाव बी काढू नका त्या काळ तोंड्याचं माझ्या मोर.
आवले, खरोखरच माझ्या विठ्ठलावर तुझी भक्ती नाही का?
हा इट्टल ते तुमचा देव असेल तुम्हासनी मोठा, पण माझा देव तुमच्या इट्टल परास बी लई मोठा आहे.
तुझा देव विठ्ठलापेक्षा मोठा कोण? तुझी मंगळाई वाटत.
हम्म.
तर मग अगं तुझ्या देवाचं नाव तरी काय?
माझ्या देवाचं नाव जेव्हा आता मुकाट्यानं काहीतरीच विचारतायसा. माझा देव बसलाय माझ्या मोर भाकरी खात.